हॉटेल आणि पर्यटन क्षेत्रात करिअर करण्यासाठी कोल्हापुरातील एकमेव UGC मान्यताप्राप्त DY Patil School of Hospitality, Aditya Corner, Tarabai Park, Kolhapur. 10वी आणि 12वी पास विद्यार्थ्यांना करिअरची सुवर्ण संधी. संपर्क 7030934414 आणि 15.
मी उभा आहे आता जयंती नाल्यावर. या जयंती नाल्यावर kolhapur शहरातील सांडपाणी वाहून येते. हे सांडपाणी थेट पंचगंगा नदीत आत्ता मिसळत आहे. हे पाणी थांबवण्यासाठी काही बंधारे बंद करण्यात आले आहेत, मात्र अजूनही काही दरवाजे खुले असल्यामुळे त्यातून थेट पंचगंगा नदीत सांडपाणी मिसळत आहे. पंचगंगा नदीचे पाणी प्रदूषित होत आहे. आधीच कोरोनाचा कहर झाला आहे, रुग्ण दगावत आहेत, हॉस्पिटलमध्ये बेड शिल्लक नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सांडपाणी पुन्हा पंचगंगा नदीत मिसळून पाणी प्रदूषित झाल्यामुळे नदीकाठच्या लोकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता गडद होणार आहे. त्यामुळे पंचगंगा नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी जयंती नाल्यातील सर्व दरवाजे बंद करावे अशी पर्यावरणप्रेमी व शहरातील लोकांची मागणी आहे. तर महानगरपालिकेच्या प्रशासनाने अद्यापही याकडे लक्ष दिलेले नाही. Live Marathiसाठी भीमगोंडा देसाई, kolhapur.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.